तर हाय मित्रांनो, आज आम्ही मस्तपैकी जत्रात आलेलो आहोत येडायच्या. तसं तर पडीक सरी घेतच आहोत, पण आज अनेक डबल आलेला आहोत. तर एक नंबर जत्रा असते इथली, अं, लय लांब लांब
असतंय असं काय ते सांगा की.
ए, तसलं नका जायचं video मध्ये. तर मस्तपैकी जत्रात आला टापोटाप. बघ,
असं म्हणा काय चाललंय पुन्हा कट कर ना.
टुई आवाज येतोय कसा, मग टुई आवाज येत असतोय.
मग काय माहिती का?
तर एक नंबर जत्रा असते, तर नाद करते का यावंच लागतंय जत्राला.
फिरलं फिरलं बाबा. आई दो गो.
तर आता आपण मंदिरापाशी आलेलो आहोत. तर इथून दर्शन घेऊन आता जातो आता जत्रात. तर आता आपण खतरनाक पैकी पाळण्यापाशी आलेलो आहोत. तर मस्तपैकी पाळणं फिरणं कसली खतरनाक लाईटी दिसायला लागल्या त्या. तर हे जो म्हणते आता आपल्याला मस्तपैकी पाळण्यात बसायचंय, मस्तपैकी चाललाव. तर निकू सर लागला बहायला की आपल्याला पाळण्यात बसायचं नाही, आपल्याला भ्या वाटतंय. तर हे बघा कसला खतरनाक पाळणा आहे मोठा, आपल्याला बसायचं आता. तर बघू आता. तर ह्यांचं पा चालूच आहे भांडणं की सर म्हणत होतं मला बसायचं नाही. तर तर आता आपण पाळण्याच्या लाईनीला आलेलो आहोत. तर फुल गर्दी आहे.
नाद करते का यावंच लागतंय पाळण्यात बसाय.
बेतय बेतय.
नाही नाद करते का यावंच लागतंय पाळण्यात बसाय.
तर आता आपण पाळण्यात बसलेलो आहोत.
हे बघा इकडं. तर आता आम्ही पाळण्यात बसलेलो आहोत खतरनाक.
अरे ते पुन्हा दाखव असं, मी दाखवतो पुन्हा.
तर आता आपण सगळ्यात वरती आलेलो आहोत. तर वरून बघा कसले खतरनाक पाळणे दिसते. तर आता खाली माणसं बसायला चालू आहेत.
वा वा,
आता तर असंच असतंय, परत वर गेले की.
मी काढणार मात्र तुमच्या जागाचा व्हिडिओ. किती बी किती बी फास्ट चालू द्या, मी काढणार व्हिडिओ.
ए बघा इकडे, इकडे बघा सगळे. ए तुम्ही बघा व्हिडिओ निघत आहे, व्हिडिओ मध्ये सेल्फी आणू परत आणि हा.
हा मस्त सेल्फी काढणार.
काय बघावं म्हणतो करून
गिरा दिसतं का वगैरे?
गिरा मग काय
तर आता पाळणा फिरायला चालू झालेला आहे. तर बघू आता पुढं काय होतंय, कोण भेटतंय.
मजाच आहे, माझा कुठं?
हा, हा, हा.
मी सर त्याला त्याचा निघला पाहिजे बघ.
ला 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 ला.
अरे खाली इकडं तोपलंय दिसत ते घाबरलं का बस. आवाजच बस. अरे अरे आता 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 दाखव खाली. हो. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
डोळा उघडून तुला जर काय व्हायला
ये बघ. लय दादा
अरे इकडे आल्यावर जास्त करते ना, जास्त जास्त.
खाली या खाली.
मला त्याच्या.
काय झालंय?
तू सांगू नको, मी विचारत नाही.
हा?
तू विचार नको, मी सांगत नाही.
पाणी.
की पाणी.
मी बाबूराव बोलतोय.
येत नाही वर गेल्यावर.
हे हॅलो, मी हॅलो करतोय. हॅलो, मी बाबूराव बोलतोय.
हा, जमलं जमलं जमलं.
हॅलो. पाळण्यात बसल्यामुळे आमची लय फाटली, म्हणून झोपला होतो, उलटा लावतो द्या आम्ही तर. काय सांगू तुम्हाला, नाच करते का यावंच लागतंय कुठं? नाच करते का यावंच लागतंय पाळण्यात बसाय जोडे. काय कोणता चालू आहे?
मला कोण
जुनं घड्याळ घेतलंय आणि आपण घातलंय. मसाय शंभर रुपयाचं, पण नाच करते काय लय खतरनाक पैकी क्वालिटी काय चीज आहे. अय दारा हे तुमच्याकडं
हे बघ बाई.
नाच करते काय यावंच लागतंय बघायला आरसा.
हे कितीला रे बाया? बाया.
ए इजो, आरशात ये आपलं.
हो हो, एक नंबर.
भारी घेतलाय.
हा, एकच नंबर.
अरे भारी दिसता हो.
हा, दिसता.
लाईट लावलेला नाही तरी मनके.
यावंच लागतं बरं का, क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे.
हा, मग यावंच लागतंय आरसा घ्यायला. पत्ता काय आम्हाला माहिती नाही.
कितीला बाया?
येरमाळा येते जत्रा.
येडेश्वरी यात्रा.
हा. चला आरसा आले. ए आर पोरानं घ्यायचा आरसा. चला आरसा आले. दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये यायचं ऐकू तुम्हाला. चला आरसा आले इकडे. ऐ ज. घ्यायचा का मग आरसा? ही हेंद्र कसं चालतंय बघा.
आतमध्ये पाहतोय तुला.
तर आता आपली जत्रा बघून झालेली आहे. तर आपण माघारी जात असताना ही औषधं उडवाय चालू होती. तर खतरनाक औषधं उडवत होती. बँड बी लावला होता मोहाचा. तर खतरनाक वाजतंय. तर बघा एक असं खतरनाक वाजतंय. तर आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.